ह्याच बाटलीमुळं मला ह्या ड्रॉपमुळं बरं वाटायला लागलं, दिसायला लागले.
आम्हाला दिसतच नव्हतं. मला असं काय म्हणजे आता जवळून गेलं तरी दिसत नव्हतं. आता ते सुद्धा तुमचं ते हेडू कॅसेट ते चट दिसायला लागलं.
आता ते दिसतं का?
लगे दिसतच नव्हतं, म्हणजे धूपनावानी दिसत होतं मला.
बरं
धुई.
मला दहा ते बारा वर्षापासून चष्मा लागलेला होता. मला जवळचं नजर दिसत नव्हतं, धुरकट धुरकट बारीक अक्षर अजिबात दिसत नव्हतं. नंतर मी ते आयुर्वेदिक ड्रॉप घेतला. एक जणांनी सांगितलं इथे इथे भेटतो, नेला, वापरला, बावीस चोवीस दिवस वापरला, थोडा फरक वाटला. परत एक नेला, चाळीस बेचाळीस दिवसात माझा चष्मा लगे गायब झाला.
बरं. तर मंडळी, या ड्रॉपच्या बाबतीत पूर्णपणे माहिती देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. आपण काही पेशंटशी सुद्धा संपर्क साधणार आहोत, त्यांच्या काय समस्या आहेत आणि हा ड्रॉप वापरल्यामुळं पेशंटचा अनुभव आणि हा ड्रॉप त्यांनी वापरल्यामुळं त्यांना किती टक्के किती प्रमाणात ह्या ड्रॉपचा फायदा झालेला आहे हे सुद्धा आपण प्रत प्रत्यक्षात त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्या त्यांची भेट घेऊन आपण ही माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर Lok udyog यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर नमस्कार मंडळी, Lok udyog यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण डोळ्याच्या समस्या आणि त्या संदर्भातील उपचार हे आपण आज बघणार आहोत. तर आज आपल्यासोबत उपस्थित आहेत चांदर पाटील सर, यांच्याशी आपण डोळ्यांच्या समस्येबाबतीत सरांशी आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
बी व्ही चांदर पाटील, गुरुकृपा आयुर्वेदिक केंद्र, घनसावंगी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
सर, मला सांगा, तुम्ही आयुर्वेदिक या क्षेत्राकडे कसे वळलात?
आमच्या गावामध्ये एक जिल्हा परिषदला डोईफोडे नावाचे सर होते. त्यांनी मला आरोग्याचा रखवालदार हा एक ज्ञानेश्वरी एवढा ग्रंथ एक अभ्यासासाठी दिला आणि तो ग्रंथ मी जवळपास एकोणीसशे चौऱ्याण्णव त्र्याण्णवपासून त्याचा खूप मोठा अभ्यास केला आणि मला त्या क्षेत्राची खूप मोठी आवड लागली, म्हणून मी या क्षेत्राकडे वळायला गेलो.
बरं सर, तुम्ही डोळाच हा क्षेत्र का निवडलं?
विषय असा सर की माझे वडील त्यांचे डोळ्यांचे एका डोळ्याचे ऑपरेशन केले. त्यांना एक धार्मिक ग्रंथ वाचण्याचं खूप मोठी आवड होती. त्यांचं पैठण एक ठिकाणी डोळ्यांचं ऑपरेशन झाले, परंतु एका डोळ्याची नजर कायमचीच गेली, तो फेल झाला. त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की जर आपण आयुर्वेदात एवढा मोठा जर अभ्यास केला या ग्रंथाचा, तर मग आपण आपल्या वडिलाच्या डोळ्यात तर आपण काही करू शकलो नाही, त्यावेळेस आपल्याला काही कुठलं नॉलेज नाही. पण अभ्यास करत करत गेलो, खूप मोठ्या वैद्यराजांची मुलाखती झाल्या, काही त्यांच्याकडून देवाणघेवाण झाली आयुर्वेदामधली आणि निसर्गामधलं तर खूप मोठं नॉलेज त्या ग्रंथामुळं मिळालेलंच होतं. अशा विचारानं मी की माझ्या वडिलासाठी जे मी कार्य करू शकलो नाही ते इतर समाजाशी मला कसं करता येईल किंवा त्यामुळं अनेकांचा जे डोळ्याच्या समस्या असतील त्या कशा मला दुरुस्त करता येतील यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि मला चांगल्या पद्धतीने यश पण मिळाले.
बरं सर, मला सांगा, तुम्ही जो डोळ्याचा ड्रॉप बनवलेला आहे तो आतापर्यंत अनेकांनी वापरला आहे, तर लोकांच्या त्या बाबतीत प्रतिक्रिया काय आहेत?
खूप पेशंटला असा अनुभव आला की कुणाचा चष्मा उतरला, कुणाचं डोळ्यांची कचकची, कुणाला लाली किंवा डोळे खाजणे किंवा ऑपरेशननंतर डोळ्याला टोचल्यासारखं होणे किंवा जी नजर आहे ऑपरेशन करूनसुद्धा जी वर म्हणजे नेहमी म्हणजे कमी कमी होत जाणे, तिला सुद्धा स्टॉप केलं आहे. म्हणजे जेणेकरून जी आहे त्या अवस्थेतच ती त्या ठिकाणी स्टॉप झाली या ड्रॉपमुळं. म्हणजे ड्रॉपचे माझ्यापेक्षाही पेशंटला एवढे रिझल्ट आले आणि मी त्याच्या नोंदी करत गेलो, कारण मी काही त्या विषयामधला डॉक्टर नाही की जेणेकरून की मी तुम्हाला असं होणार आहे तसं होणार आहे असं कुठल्याच पेशंटची मी दिशाभूल केलेली नाही, काही नाही. पेशंटचेच अनुभव ही माझी त्या ड्रॉपची एक चांगली यशाची प्रगतीची असं मला वाटतं.
तर तुम्ही हा जो ड्रॉप बनवलेला आहे तो ड्रॉप पूर्णपणे नॅचरल आहे का किंवा त्यामध्ये काही केमिकल वगैरे आहे का?
नाही, कुठल्याच प्रकारचं केमिकल नाही, कारण केमिकलचा आपला तो विषयच नाही. कारण आपण केमिकलमध्ये त्याचा वापर करूच शकत नाही ना, कारण आपल्याला त्याचं नॉलेजच नाही. आपण जे बी काही करणार तो नैसर्गिक निसर्गामधील वनस्पतींचे पाव वनस्पतींचे चूर्ण, फळांचे पावडर ह्याच पद्धतीनं सगळा विषय येतो.
एक महत्त्वाची समस्या अशी आहे की हा जो ड्रॉप आहे हा ड्रॉप कोण वापरू शकतो, त्याला काही वयोमर्यादा आहे का?
कुणीही वापरू शकतं. माझ्याकडे दोनच पद्धतीचे ड्रॉप आहेत, एक ऑपरेशनच्या अगोदर वापरण्याचा आणि एक ऑपरेशनच्या नंतर वापरण्याचा. आणि जे लहान मुलं सहा महिन्यापासूनच्या मुलाला सुद्धा वापरण्यासाठी आपल्याकडे ड्रॉप आहे, तो वेगळ्या पद्धतीचा. म्हणजे प्रत्येक पेशंटच्या समस्यानुसार आपण या ड्रॉपची कुणाला कुठल्या साईड विषयी समस्या आहे त्या पद्धतीनं आपण तो ड्रॉप त्याला वापरण्यासाठी सांगतो.
तर मंडळी, तुम्हाला जर हा ड्रॉप घ्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून पूर्णपणे माहिती घेऊ शकता. तर सर, हा जो ड्रॉप आतापर्यंत अनेकांनी वापरला आहे आणि या ड्रॉपचा त्यांना चांगल्या पद्धतीने फायदा देखील झालेला आहे, तर या ड्रॉपमुळे काही लोकांना इन इन्फेक्शन किंवा दुष्परिणाम किंवा काही इफेक्ट झाला आहे का?
कुठल्याच पेशंटचे आजपर्यंत काही शिकायत नाही, एकही पेशंटचे नाही. एखाद्याच्या डोळ्याला जर पूर्वीचंच काही इन्फेक्शन असेल आणि ड्रॉप टाकल्यानंतर त्यांना थोडं खाजवणं, डोळा लाल होणं, एवढे एक दोन दिवसाची समस्या उद्भवली एक दोन पेशंटला. एवढ्या कमीत कमी दहा हजार पंधरा हजारापर्यंत ड्रॉप दिले मी, तर एक दोन पेशंटला उद्भवली तर त्यांच्या इन्फेक्शनचा परिणाम असतो तो. काय गाईचं एक तूप जरी दोन चार दिवस वापरलं की बस सगळ्यांचं एकदम प्रश्न सॉल्व्ह झाला. एक दोन पेशंट झाले मुश्किलीनं, नाहीतर कुणालाच आजपर्यंत तरी कुठल्याच व्यक्तीची कुठलीही शिकायत आलेली नाही.
बरं सर, या ड्रॉपला कुठून कुठून मागणी आहे?
मागणी भरपूर प दुसऱ्या राज्यातून पण आली, खूप ठिकाणी आली, पण आम्ही सध्या तरी महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे, तुमचं सांगली आहे, सातारा, कोल्हापूर, भरपूर म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास प्रत्येक जिल्ह्यात हा ड्रॉप पोहोचला आहे.
विदर्भ, बुलढाणा.
प टोटल टोटल लगे महाराष्ट्रामध्ये टोटल पोहोचला आहे.
बरं,
अशातलं काही प्रकार म्हणजे हे नाही की कुठलं मागणी आली नाही, पण आम्हीच पोहोचलो नाही लोकांपर्यंत.
आतापर्यंत साधारण किती यू लोकांनी यूज केले असतील?
कमीत कमी अडीच वर्षामध्ये पंचवीस एक हजारापर्यंत ड्रॉप दिलेत मी आजपर्यंत. आणि मग भरपूर ड्रॉप, दहा एक हजार ड्रॉप तर आम्ही असे सेवा वृत्तीनंच वाटप केले. कुणाकडून आम्हाला जास्त पैशाची पण अपेक्षा केली नाही, आम्ही फक्त रिझल्टच्याच नोंदी घेत राहिलो.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक म्हणायचं आहे की आतापर्यंत ह्या ड्रॉप भरपूर जणांनी वापरला आहे. तर या- याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आतापर्यंत कोणाचीही समस्या तुमच्यापर्यंत आलेली आहे का?
कुठलीच नाही, कुठलीच नाही. एकाही व्यक्तीची समस्या आली नाही, अजिबात नाही. एक सुद्धा पेशंट नाही की त्याला काही तक्रार झाली किंवा त्याचं काही हे झालं. एखाद्या पेशंटला लाभ नाही मिळाला, ती वैयक्तिक त्याच्या शरीर प्रकृतीचा दोष म्हणता येईल किंवा काही समस्या म्हणता येईल, पण कुठल्याही पेशंटची आजपर्यंत आमच्याकडे तक्रार म्हणून नावाचा विषयच नाही.
बरं सर, मला सांगा, डोळ्याच्या ऑपरेशन करायचं म्हटलं की लोकांना, सर्वसामान्य लोकांना तो खर्च न झेपणारा असतो. असे काही कुटुंब आहेत त्यांची आर्थिक परिस्थितीच नाही, तर तुमच्या ह्या ड्रॉपचा सर्वसामान्य लोकांना आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात लाभ झालेला आहे. तर या बाब या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
एक तर परिस्थिती नाजूक आणि काही पेशंटला अशी परिस्थिती असते की तो विनाकारण एक तर पैशाअभावी किंवा भीतीपोटी किंवा त्याला त्याच्या शरीरामध्ये असलेले अनेक आजार, अशा अनेक कारणाच्या त्यांना तो आपले डोळे गमावून बसतो. पण हे कार्य मला कसं जास्तीत जास्त करता येईल किंवा मी सर्वसामान्यांना एक नजरेच्या बाबतीत किती त्यांचा एक आधार हा ड्रॉप बनू शकतो, यासाठी मी खूप मोठं जिव्हाळ्यानं काम करत आहे. आणि याचा आपलं काही एवढा मोठा खर्चसुद्धा नाही की जो त्यांना पेलणार नाही किंवा त्याच्या परिस्थितीनं झेपणार नाही. खूप मोठं लगे खूप मोठं सहकार्य लाभल.
मग बरं सर, मला सांगा, हा जो ड्रॉप आहे डोळ्यांच्या कोणकोणत्या समस्यावर चालतो?
कुठलीही समस्या ऑपरेशनच्या अगोदर जेवढ्या बी काय समस्या असतील त्याला सगळ्याला काम करणार हा रामबाण ड्रॉप आहे. कारण आम्ही त्याचं असं विशेष सांगू शकत नाही की कुठल्या विषयात तो रिझल्ट देत देत नाही म्हणून. त्यामुळं आम्ही असं म्हणतो की ही एक एक डोळ्यासाठी अमृतच आहे असं मला म्हणायचं. आणि तो एक गुरुमाऊलीचा प्रसाद म्हणूनच मी हे सेवेला म्हणजे एक त्याच्यामध्ये खूप मोठं मला यश मिळालेलं आहे.
बरं सर, मला सांगा, तुम्ही जो हा ड्रॉप बनवलेला आहे, ह्या ड्रॉपच्या बाबतीत लोकांची प्रतिक्रिया काय आहे?
या ड्रॉप तयार केल्यापासून असे काही पेशंट भेटले की त्यांचा मोतीबिंदू पण गायब झाला, काहींचे पा डोळ्यावरचं मांस कमी झालं. मी अशी कल्पनासुद्धा करू शकलो नाही की मांस कमी होत असेल का, कुणाचा चष्मा उतरत असेल का. मला वाटायचं साध्या पद्धतीने त्याला आराम लागेल, डोळ्याची कचकची थांबल किंवा चष्मा उतरण्याला मदत होईल असं वाटायचं मला. पण याने
बरं, तुम्हाला वाटलं होतं का आपला ड्रॉप इथपर्यंत जाईल, पोचल बुवा?
की त्याची एवढी क्रांती माझ्याच लक्षात नाही आला तर कितीतरी पेशंटचे ऑपरेशनसुद्धा कॅन्सल झाले.
नाही नाही, मला या ठिकाणी म्हणायचं आहे, तुम्ही हा ड्रॉप बनवला आहे, तुम्हाला सुद्धा ह्या ह्या गोष्टीची कल्पना होती का?
काहीच नाही, काहीच नाही. मी उगाच साध्या पद्धतीनं बनवत गेलो की आपला आयुर्वेदाचा छंद आहे आणि आपण औषधं बनवतो, हा रिझल्ट देईल नाही देईल याची माझ्या मनात कुठलीच अशी हे नव्हती की हा इथपर्यंत पोहोचल की मोतीबिंदूसुद्धा क्लिअर होईल, काचबिंदूसुद्धा त्या पेशंटचा बरा होईल. मी नंतर विचार, तुम्हाला काय होतं? नाही नाही आम्हाला काचबिंदू होता. मग आराम? नाही नाही आराम आहे, मला चांगलं दिसायला आता डॉक्टरकडे ऑपरेशन पण करायचं काम नाही. एक जाधव साहेब आहेत पाटबंधारे विभागाचे माजलगावला, त्यांच्या सासूबाईला डॉक्टरनं ऑपरेशन कॅन्सल सांगितलं आणि त्यांना काहीच दिसत नव्हतं. आज रोजी त्या दीपावलीला त्यांच्या दुसऱ्या मुलीकडे का कुठंतरी गेल्यात म्हणे गावाला. ह्या ड्रॉपनं इतकी क्रांती केली, मी सोचू शकत नाही की ह्या ड्रॉपची एवढी क्रांती होऊ शकते म्हणून.
बरं सर, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना या ड्रॉपच्या बाबतीत तुम्ही काय सांगणार आहे?
सर्व पेशंटला एकच विनंती राहील की हे टेक्निकल युग आहे, डोळ्यांची एवढी मोठी काळजी घ्या सर्वांनी, त्या ड्रॉपचा वापर करा नका किंवा नका करू, पण डोळ्यांची भरपूर काळजी घ्या. आणि जर समस्या असेल तर आमचा ड्रॉप नक्की एक वेळेस वापरून बघा.
अनुभवून घ्या.
की इंटरनेटमुळं, कम्प्युटरमुळं खूप मोठ्या समस्या वाढलेल्या आहेत, ज्यामुळं की मेंदूसुद्धा काम करायला तयार नाही. आणि हा ड्रॉप वापरल्यानंतर खूप असे पेशंट आहेत किंवा मुलं आहेत जे अभ्यास करणारे मोठमोठ्या पदवीचे, त्यांना एकदम सायलेंट माइंडची गरज असते ना, तर तो खूप आराम करतो.
बरोबर बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे.
आणि
आज डोळ्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत, म्हणजे डोळ्यांचे आजार मोठ्या प्रमाणात वाढलेत, त्याचंही कारण काय?
हम्म, हम्म, हम्म. त्याचं कारण फक्त इंटरनेट, आपल्या डोळ्यावर होणारा त्या एनर्जीचा परिणाम, मोबाईलमुळं जे येणं येण्यात येते ना आपल्या रेडिएशन, त्या किरणांचा होणारा त्या ग्लासवर, आपल्या डोळ्यांच्या ग्लासवर होणारा परिणाम येतो. आणि त्यामुळं डोळ्यांचं एक नाजूक अवयव, त्या असणाऱ्या मसल कमजोर होत होत जातात आणि डोळा डॅमेज व्हायला सुरुवात होते.
बरोबर आहे. डोळा म्हटलं की शरीरातला महत्त्वाचा अवयव आहे. ला ज्या व्यक्तीला डोळा नाही त्या व्यक्तीला डोळ्याची किंमत कळते. ज्या व्यक्तीला कान नाहीत, म्हणजे ज्या व्यक्तीला ऐकायला येत नाही त्याला त्या व्यक्तीला कानाची किंमत कळते, आणि ज्या व्यक्तीला पाय नाहीत त्या व्यक्तीला पायाची किंमत कळते. त्याचप्रमाणे डोळासुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे.
दृष्टी ही खूप मोठा म्हणजे शरीराचा हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे, कारण दृष्टीविना जग सुनं.
बरोबर.
तुम्हाला जगातलं कुठलंच काही तुम्ही आहेत किंवा नाहीत याचा काहीही तुम्हाला भास होणार नाही जर तुम्हाला नजर नसेल तर.
बरो बरोबर आहे,
बस सगळ्यात मोठं आणि हे खूप मोठं शरीराचं इम्पॉर्टंट म्हणजे पार्ट आहे.
बरोबर आहे. तुम्हाला समज डोळाच नसेल तर तुम्ही हे जग बघू शकत नाही.
अधिक मग काहीच नाही तुमचं आयुष्यात आहेत काय आणि नाहीत काय, जग हे परक आहे तुम्हाला. बस पुन्हा याच्या व्यतिरिक्त काही सांगू शकत नाही आपण.
तर मंडळी, या डोळ्याच्या बाबतीत जी काही माहिती आहे तुमच्यापर्यंत देण्याकरता तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी म्हणून मी सरांपर्यंत आलो. त्यांच्याकडून आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. तर सरांनी आपल्याला अमूल्य असा वेळ दिल्याबद्दल सर तुमचे मनापासून आभार, धन्यवाद.
राम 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 राम.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर Lok udyog यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बरं बरं आजी, तुमचं नाव सांगा बरं.
हा हां. मपलं नाव शांताबाई नाथा साठे बोडखं.
हो. गाव बोडखं.
हे बोडखंच. हा.
आणि तालुका जिल्हा?
तालुका जिल्हा हे आंबडा, हे घनसावंगी असन.
हा, तालुका तालुका घन आणि जिल्हा जा जालना.
हा तालुका, हा घनसावंगी. हा झालं ना. हो.
बरं, तुम्हाला
कुणाला आता त्रास गिरास काय नव्हता बा, डोळ्याजवळ डोळ्यावर पडदे आलता, पडदा. ह्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं. मग आम्हाला ते आमचे नाते आणि भाषे बी लागत आहेत, तर त्याच्या योगाने त्यांची आणि आमची ओळख आहे.
हां,
तर मग आम्हाला त्यांचा हे लागला काय, त्यांचा पत्ता लागला काय की यांच्याकडं बाटल्या औषध टाकायचे आहेत. आणि मग गेले मी त्यांच्याकडे.
औषध घ्यायच्या अगोदर दिसत होतं का
नाही नाही नव्हतं दिसत, पडदा आलता, पांढरं झालं पासार इथवर.
डोळ्यावर?
हा पांढरं होतं, पांढरं.
बरं
हा मग तेव्हापासून त्या बाटल्याने ते पांढरं हटत हटत गेले. हा.
बरं बरं, त्याच्यासाठी तुम्ही काय दवाखाना केला का ते डोळ्यासाठी?
कशासाठी? नाही, तेव्हापासून काहीच नाही केलं.
अगोदर
त्याच्या आजवर मग आता दवाखानेच होते किती काय बरे.
दवाखाना करून तुम्हाला काही फरक नाही जाणवला?
नव्हता नव्हता फरकच नव्हता, दवाखान्याचा काहीच फरक नव्हता. आणि डोळ्यामुळं काहीच नव्हतं. एका डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि एका डोळ्याचं राहिलं होतं.
बरं
हा तर मग ते राहिल्यामुळं बी मी अजून डबल कागदपत्र केलं ते आणि मला दवाखान्यात जायचं होतं. पण आम्हाला त्यांचा ठेपा लागल्यामुळं मग मी त्यांच्याकडेच गेले, म्हणजे चांदर पाहुण्याकडं.
बरं
आणि मग त्यांनी मला पहिल्याने बाटली दिली. मग त्याच्यानंतर मग मपले पोरं तिकडंच, मी तिकडे गेले. मग ते थेंब थेंब टक टाकू टक टाकू, नाही तर मपला डोळा लय मोठा पांढरा झालता पहा.
बरं, तुम्हाला अजिबात दिसत नव्हतं का तुम्हाला?
कोणाला अजिबात मग ते यांनी नव्हतं ना दिसत.
आणि त्या औषध घेतल्यानंतर
मग आणि दिसायच लागलेत ना.
चांगलं दिसायला लागलं.
हो चांगलं दिसायला लागलं. हा हो.
बरं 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 बरं, तुम्ही चष्मा गिस्मा काय वापरीत नाहीत का?
काहीच नाही होता मला चष्मा बी, पण लय झालं पहा ते चष्मा मपला मोड नाही का, त्याच्यावर मला घेणंच नाही झाला चष्मा.
हां, बरं बरं बरं, ते तुम्ही ड्रॉप वापरिता ते हो, <clears throat> त्या ड्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला काही त्रास?
हां हा काहीच नाही.
त्रास नाही, काय नाही, काय नाही, काहीच नाही त्याचे की बिलकुल टाकलं की बरं वाटतंय. आणि बरं वाटून संध्याकाळी टाकलं का तर सकाळच्याला चिकट पाणी डोळ्याचं गेलं निघत आहे.
बरं
आणि असं थेंब सोडिते.
बरं कसं टाकता ते? दिवसातून किती वेळाला,
नाही किती वेळाला नाही, काय नाही, काय नाही, चार रोजाला, दोन रोजाला, आठ रोजाला, असं मी रोज नाही वापरलं.
दर दिवस.
हा, दर दिवस नाही वापर.
किती दिवसापासून वापरीत आहे?
मग बरंच झालं ना लई. मी तिकून आले होते बघ बिडावून, तेव्हा घेतलेलं लई झालं त्याला.
गेल्या वर्षी बारा महिने
हा, बारा महिने झालं असन बाबा.
बारा महिने झाले वापर.
हो, हा हा, पण दिसायला लागले बरं का. हो,
मग त्या ड्रॉपने तुम्हाला चांगलं दिसायला लागलं.
हा हा,
म्हणजे लय फरक पडला पहिल्याच.
फरक पडला म्हणजे ढवळा डोळा झालता असा इतका लांबून, आणि मग ते डोळा ते कळतही नाही, पांढरा झालतं.
डोळा डोळा पांढरा झालता आणि औषध टाकायला टाकलं, जेव्हापासून टाकायला सुरुवात केली तेव्हापासून चांगला झाला,
हा, म्हणजे हा हा, चांगलं झालं हो, बरं वाटतंय हो.
बरं वाटतंय.
हा
बरं, डोळ्यात ते औषध टाकल्याच्या नंतर काही जळजळ, काय डोळ्याची आग होती का?
हा, जळजळ नाही होत, आग नाही होत, औषध टाकल्यावर बरं वाटतंय, चांगलं वाटतंय.
हां,
आणि मग झोपल्याच्या नंतर त्याचं पाणी निघून गेल्यावर मग जशी अजून बरंच दिसतंय पा.
चांगलं दिसतंय.
हा,
म्हणजे ह्या ड्रॉपने तुम्हाला
आपल्याला गुणच आला म्हणायचं.
गुण आला.
हा हा
बरं, हीच हीच बाटली का ती?
हा, तीच बाटली. ह्याच बाटलीमुळं मला ह्या ड्रॉपमुळं बरं वाटायला लागलं, दिसायला लागले, दिसायला लागलं ना आपल्याला त्याच्यावर.
चांगलं चांगलं दिसायला आता.
हा हो, दिसतंय.
बरं बरं.
हो, पण आता ते चष्मा का नाही गेला, आपल्याला घडतच नाही, घडतच नाही काय.
डोळ्याच्या संदर्भातला हा ड्रॉप आहे. अनेकांशी आपण संपर्क साधलेला आहे. अनेकांचे ह्या ह्या ड्रॉपच्या बाबतीत आपण अनेकांचे अनुभव घेतलेले आहेत. अनेकांना ह्या ड्रॉपमुळं फरक जाणवलेला आहे. ज्यांना कोणाला दिसत नव्हतं त्यांना आता चांगल्या पद्धतीने दिसाय दिसायला लागलेला आहे. काय त्रास होता तुम्हाला
नुसता याचाच आहे बाबा मला, कशाचा? डोळ्याचा.
डोळ्याचा त्रास?
हां, हे हात मोडायला तर आहेच आहे,
डोळ्यासाठी तुम्ही काय उपचार केला आहे का दवाखान्यात?
काहीच नाही. नुसतं ड्राप आणत होते आणि पिळीत होते, तर त्यांनी काही नाही मला फरक पडला. ऑपरेशन करायचं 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 ते राहूनच गेलं. मग ते आमचं पोरगं म्हणलं हाय मग आपल्या पैसे, असं अचानक आलं तर पुस महिन्यात.
हां,
मग त्यांनी दोन चार दिले मला त्यांनी ड्राप. आता पुतणी होता म्हणून दिले आपल्याला फुकट.
अगोदर तुम्हाला दिसायला काही कमी झालं होतं का?
लगे दिसतच नव्हतं, म्हणजे धूपनावानी दिसत होतं मला.
बरं.
धुई कशी येते तसं.
हां, जवळ
आता ह्या डोळ्याने ना मला असं समज चांगलं दिसतं,
जवळचं दिसत होतं का?
आणि जवळचं दिसत होतं, लांबचं काळसर दिसत होतं, तोंड त्याचं काळं दिसायचं.
आणि काही बरं.
आणि आता हे ड्रॉप तुम्ही वापरताय,
हां.
ड्रॉप ड्रॉप वापरताय तेव्हापासून तुम्हाला दिसायला लागलं का?
हो, तेव्हापासूनच जरासं म्हणजे आठ रोजच झाली.
म्हणजे आठ दहा दिवस झाले समजा.
हो.
आठ दहा दिवस झाले तुम्ही हो ड्रॉप वापरताय.
हो.
हे ड्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला फरक पडला का?
पडा बाबा ह्या डोळ्याला.
दिसायला लागलं तुम्हाला?
हो, आता ह्या डोळ्यानी नाही दिसत म्हणा, पण ह्या डोळ्यानी दिसत.
हं. दिसायला लागलं.
म्हणजे असं दिसत नाही धुपनावानी, धुरकट नाही दिसत, धुपण आल्यावानी नाही, ते धुई आल्यावानी नाही.
हं. डोळ्यासाठी तुम्ही दवाखान्यात गेलता का?
लैंदी झाली त्याला गेलेली, तेव्हापासून नाही.
हां.
आता मग म्हातारं वारलं आमचं, आणि कशाचं मग ते एका जागेवर चार वर्ष बसून म्हातारे सेवा कोण करीन आपली.
हां. बरं, या ड्रॉपमुळे तुम्हाला चांगलं दिसायला लागलं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो. म्हणजे ड्रापाने आग होती थोडी टाकताना.
ड्रॉप चांगला आहे का? बरं, टाकता तुम्हाला ड्रॉपमुळे काही त्रास झाला का?
नाही.
नाही त्रास.
त्रास नाही, काय नाही आपलं का नाही.
बरं, ड्रॉप टाकल्यावर डोळ्याची काही चरचर वगैरे, डोळ्याची आग आग होती का?
नाही मग आग म्हणजे असं उघडूच वाटत नाही, उघड झाप उघड झाप कर.
हं. औषध टाकल्याच्या नंतर आणि त्याच्यानंतर
हा, मग जरा बरं वाटतं.
चांगलं वाटतं.
हां, एकच टाईम पिळीते संध्याकाळी, सकाळी नाही पिळीत काय नाही,
दिवसातून एकच वेळ घेता टाकता, संध्याकाळी टाकता.
संध्याकाळी. हो, हे असंच आहे.
ह्या ड्रॉपमुळे तुम्हाला चांगला फरक म्हणजे चांगलं दिसायला लागलं आहे.
हो, जाणं लागलं मला.
तुम तुमचे तुम्हाला हे दहाच दिवसात, दहा दिवस झाले ना तुम्ही वापर, आठ आठ ते दहा दिवस झाले समज, आठ ते दहा दिवस झाले तुम्ही हे ड्रॉप वापरताय.
हो, दहा दिवस बी नसते झाले. हो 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 हो.
ह्या ड्रॉप वापरल्यामुळे तुम्हाला चांगलं समज.
हो, चांगलं म्हणजे काय मला सुईचं द्वारा तर जाऊ दे, कोणाला दिसत नाही, पण ते काळं तोंड दिसायचं मला.
हं. म्हणजे माणसं ओळखू येत नव्हते.
तिकून लांब लांबची समज आता इतर येतो दे, पण जरा लांब असले ना मग नसं येत, जवळचं माणूस असलं तर असंच आहे.
हां हां. ह्याच ड्रॉपमुळे तुम्हाला फरक पडला.
हो, हेच.
बरं बरं, ठीक आहे. तर नमस्कार दादा, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. एकनाथ दामू
एकनाथ दामोदर.
गायकवाड, अंतरोल टी व्ही, जिल्हा जालना.
तुमचं गाव सांगा. जालना जिल्हा. तर तुम्हाला काय त्रास होता?
आम्हाला दिसतच नव्हतं. मला असं काय म्हणजे आता जवळून गेलं तरी दिसत नव्हतं. आता ते सुद्धा तुमचं ते हेडू कॅसेट ते चट दिसायला लागले.
आता ते दिसतं का तुम्हाला?
आता ते हा हेड कॅसेटसुद्धा दिसली लांब.
बरं, अगोदर तुम्हाला काय त्रास होता?
मला पहिले नजर कमी यायची, म्हणजे नजर अशी कमी यायची की रातचं तर दिवस माळवलं की समजा जमतच नव्हतं, समजा बाहेर जायचं.
बरं
इकून तिकून गेलं तर पडायचं, पडले पडले एकदा दोनदा.
बरं.
आता तुम्हाला सांगतो आठ वाजता ये तुम्ही.
तर त्यासाठी तुम्ही अगोदर क कुठं उपचार केला त्यासाठी?
हां, अवल दवाखाना केला ना, दवाखाना केला औरंगाबादला.
अगोदर तुम्ही दवाखाना केला का? कुठे केला दवाखाना? बरं. इथल्या डॉक्टरनी काय सांग?
औरंगाबादला डायरेक्ट म्हणले सध्या तुमचं ऑपरेशन होत नाही, तुमची साखर वाढली. बस मग घरी आलो.
बरं.
दुसऱ्या वेळेस गेलो तरी दुसऱ्या वेळेस बी ते साखरच सांगितली त्यांनी जास्त,
डॉक्टरनी समज तुम्हाला सांगितलं की काय शुगर असल्यामुळं डोळ्याचं ऑपरेशन करता येणार नाही.
ऑपरेशन होत नाही, होत नाही म्हणजे. हां,
आणि मग काय झालं, तुम्ही तिथून दवाखान्यातून परत घरी आलात?
परत आलोच घरी.
घरी आलात, मग तुम्ही <clears throat> इलाज करणं थांबवलं का?
मग इलाज करणं थांबविलं. मग हे पाहुणे भेटल्याच्या बाद ते यांनी म्हणले तुम्ही तिकडे नाही झालं, तुम्ही हे ड्राप नेऊन बघा एक.
बरं
आम्ही पिपरीला गेलो, पिपरीला मिळून एक तर त्या बाबांनी काय केलं, म्हणले हे ड्राप तुम्ही माझ्याकडून न्या माझ्या तर.
बरं
मग ते पाहुणा आला, त्या पाहुण्याने ते ड्राप दिला. मग ते आम्ही त्या ड्रापच्या नादात राहिलो. मग ते ड्राप मी चार पाच घेतली त्यांच्याकडून.
क
आता तो ड्राप मी हे केला, मग आता मला माहीत नाही. मग दवाखाना <coughs> मग त्यांचा फोन घेतला, <coughs> म्हणले तिथं दवाखाना आहे आणि तिथं तुम्ही जा म्हणले.
हां
मग आम्ही तिथं चालूच राहिले. मग ते ड्राप मग तिथं चार पाच घेतली, एक राहिला तर कुठे आहेत ते?
बरं,
हा दाखवा.
बघू द्या, एक ड्रॉप बघू द्या.
हा
बरं, मला सांगा, हे तुम्ही ड्रॉप वापरला आहे, ह्या ड्रॉपमुळं तुम्हाला काय फरक पडला आहे?
हां, मला साठ टक्के फरक पडला तो.
साठ टक्क्यापर्यंत फरक पडला आहे.
हां हां,
तुम्हाला आता पहिल्यापेक्षा चांगलं दिसायला लागलं का?
एकदम क्लिअर दिस आता, म्हणजे चांगलं दिसायला लागलं सध्या. म्हणजे आता बाहेर असं ते ते आले ते तेच सुद्धा माणूस दिसायला नाही तर दिसतच नव्हतं मला, माणूस दिसत नसं, आलं कोणी घर जवळून गेलं तरी दिसत नव्हतं.
बर बर बरं, तुम्हाला असं म्हणायचं आहे ह्या ड्रॉपमुळं, ह्या ड्रॉप तुम्ही वापरला आहे आणि ह्या ड्रॉप तुम्हाला ह्या ड्रॉपमुळं तुम्हाला चांगला गुणसुद्धा आला आहे,
हां हां, आला
तर ह्या ड्रॉपमुळं तुम्हाला काही त्रास झाला का?
नाही, दुसरा काही त्रास नाही त्याचा. पिळलं थोडंसं तर आपली थोडीशी आग व्हायची उलशीक, ते बी दोन मिनिट, पुन्हा फकाट डो लई हे केलं की डोळे हे व्हायचे, म्हणजे दुसरं काही तकलीफ नाही.
बरं.
ते
किती दिवस झाला डॉ ड्रॉप वापरता तुम्ही?
ते समजा दोन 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 तीन महिने झाले, तीन महिने,
तीन महिने. एक ड्रॉप साधारण किती दिवस जातो?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
त्यांनी पहिले म्हणले ते हे करून जास्त दिवस पिळा, मग मागून म्हणले पंधरा दिवस दोन टेम पिळा, मग दोन टेम पिळायला सुरुवात केली.
बरं बरं. तर बघा मंडळी, ड्रॉप अगदी छोटासा ड्रॉप आहे. दादा आपल्यासोबत आहेत. दादांनी सांगितलं त्यांचा अनुभव की त्यांना शुगरचा त्रास होता आणि शुगरचा त्रास असल्यामुळं त्यांची नजर कमी झाली होती, त्यांना दिसायचं कमी झालं होतं. थोड्या अंतरावरचं त्यांना दिसत नव्हतं. दोन ते तीन महिने हा ड्रॉप वापरला आहे. तीन महिने हा ड्रॉप वापरल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे, जवळजवळ साठ टक्के फरक पडला आहे. मला सांगा, ह्या ड्रॉपच्या व्यतिरिक्त आणखीन तुम्ही दुसरं काही वापरलं आहे का?
नाही, एक कत्तय काय नाही, एक असं गोळीसुद्धा नाही, नाही काहीच नाही हो.
दुसरं काहीच वापरलं नाही तुम्ही?
ही फक्त ड्राप वापरला तुम्ही.
मेडिकलची दुसरी कुठली गो गो
नाही नाही काहीच एक एक याचं बी नाही, गोळीसुद्धा नाही वापरली.
एक गोळीसुद्धा वापरली नाही, फक्त ड्रॉप वापरला आहे.
वापस
आणि ह्या ड्रॉपमुळं तुम्हाला चांगलं दिसा दिसायला लागलं.
दिसायला लागलं नाही तर भाव नाही. हो, संध्याकाळी बी सात आठ वाजता येतो बाहेरून, तुम्हाला सांगतो.
अंदा
नाही तर पहिल्याने मग जवळून बी गेलं ना ते एखाद्या बरं अंगावर बी कोणाचं जायचं असं होतं.
बरं बरं
आता एकदम असं टकाट दिसतं खाल्लं ते, पहिल्याने काही दिसत नव्हतं.
बरं बरं ठीक.
या दारातून त्यांना दिसायला लागलं, नाही तर आधी दिसतच नव्हतं.
आता चांगलं दिसायला लागलं का?
आता चांगलं दिसायला लागलं.
साधारण किती किती टक्के त्यांना फरक पडला तो?
साठ टक्के.
साठ टक्के. ह्या ड्रॉपमुळं त्यांना ऑपरेशन करण्याची गरज पडली नाही.
रामेश्वर कोंडीबा घोगरे.
<clears throat> डोळ्याचा जो काही तुम्हाला त्रास होता,
हो,
काय त्रास नेमका काय त्रास होता तुम्हाला डोळा?
त्रास म्हणजे आता मला दहा ते बारा वर्षापासून चष्मा लागलेला होता. मला जवळची नजर दिसत नव्हतं, धुरकट धुरकट बारीक अक्षर अजिबात दिसत नव्हतं. नंतर मी ते आयुर्वेदिक ड्रॉप घेतला, एक जणांनी सांगितलं इथे इथे भेटतो, नेला, वापरला, बावीस चोवीस दिवस वापरला, थोडा फरक वाटला. परत एक नेला, चाळीस बेचाळीस दिवसात माझा चष्मा लगे गायब झाला.
बरं बरं नेमका डोळ्याचा त्रास कधीपासून होता तुम्हाला?
दहा एक वर्षापासून होता, आठ ते दहा वर्षापासून.
बरं, त्यासाठी काही दवाखाना वगैरे केला तुम्ही?
दवाखाने सगळे केले, आंबेकर हे जालना हॉस्पिटल सगळं करून बघितलं. ते म्हणे आता वयामानाने एवढीच नजर राहणार आहे.
बरं, मग हे ड्रॉप तुम्ही किती दिवसापासून वापरत आहे?
पहिल्यांदा एक ड्रॉप वापरला, वीस बावीस दिवस गेला तो.
हे औषध तुम्ही जे वापरताय हा ड्रॉप किती दिवसापासून वापरता?
हो, एक वापरणं म्हणजे पहिल्यांदाच वापरला, किती दिवस वापरला, फक्त बे चा बावीस वीस बावीस दिवस पहिल्यांदा वापरला, दहा एम एलचा ड्रॉप. नंतर मग पुन्हा मग थोडं बरं फरक वाटला, त्याच्यानंतर मग पुन्हा एक ड्रॉप घेऊन गेलो, मग पुन्हा ते वीस बावीस दिवस गेला, सगळे एकूण मिळून चाळीस बेचाळीस दिवस झाले.
बरं,
तर त्याच्यात मला अशी क्लिअरिटी झाली की पुन्हा चष्माची आठवणच येत नाही. ते वाचायला गेलं की बारीक धुरकट दिसणं, डोळ्याला पाणी येणं, तारा तुटणं, बारीक लांबची नजर जवळची नजर अजी अजिबात दिसत नव्हती. मला मोबाईलचे जे टक्केवारी, हे टक्केवारी मोबाईलचे डेट अजिबात दिसत नव्हती मोबाईल चष्म्याशिवाय.
म्हणजे हे मोबाईलमध्ये जे काही अक्षर आहेत ते तुम्हाला दिसतच नव्हते.
हां, दिसतच नव्हते चष्म्याशिवाय. अगोदर चष्मा घ्यावा लागत होता आणि नंतर ओपन करावा लागत.
अगोदर तुम्ही चष्मा वापरत होते.
हो,
आणि <clears throat> हा जो ड्रॉ ड्रॉप आहे हा ड्रॉप वापरल्याच्या नंतर ड्रॉप वापरल्याच्या नंतरचा तुमचा अनुभव कसा आहे?
न ड्रॉप वापरल्यानंतर मग आज झालं की एक ड्रॉप वापरला तोपर्यंत मला असं चष्म्यात थोडं बरं वाटलं, पण नंतर मग चिकट पाणी येईना, डोळे लाल झाले, कचकच व्हायना, पुन्हा गाडीवर बी फिरत होतो तर मला असा अजिबात त्रासच व्हायना
बरं, तुम्ही जो चष्मा वापरत होता तो किती नंबरचा चष्मा होता?
त्याचा. झिरो पॉईंट पंच्याहत्तरचा होता, झिरो पॉईंट पंच्याहत्तरचा होता.
बरं,
नंतर नंबर वाढत वाढतच जाऊ लागला.
मग आता चष्मा वापरता का तुम्ही?
मग हे आता ड्रॉप वापरला तर चष्मा तर विषयच नाही, पण आता गरजच नाही पडत नाही.
दिवसातून किती वेळेला?
त्या दिवसातून काहीच नाही, रात्री संध्याकाळी एक वेळेस आणि सकाळी एक वेळेस,
ड्रॉपचा काही इफेक्ट आहे का?
काहीच नाही, काहीच इम्पॅक्ट काहीच नाही.
म्हणजे तुम्ही वापरताय टाकल्याच्या नंतर काही त्रास,
कमी पडलं जास्त पडलं त्रास काहीच नाही, तरी काहीच काहीच नाही, साईन काहीच काहीच प्रकार त्रास नाही त्याचा.
म्हणजे ड्रॉपपासून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा, जर एखाद्या व्यक्तीला हा जर ड्रॉप घ्यायचा असेल
तर आप माझा नंबर द्या, त्यांना मी सांगतो माझ्या डोळ्याच्या काय समस्या होत्या, आपण सांगू शकतो.
बरं.
तुम्ही एक वेळेस वापरा, तुम्हाला विश्वास असेल आयुर्वेदिकवर तर, नसेल तर वापरू नका, पण एक वेळेस आवश्यक वापरून बघा, तुम्हाला काही साईड इफेक्ट नाही ना. बघा काहीच नाही, आप डॉक्टरकडे जायची गरज नाही, ऑपरेशन करायची गरज नाही, माणूस आहे तोपर्यंत टेन्शन राहत नाही, पुन्हा डोळ्याची नजर कमी होत नाही. एवढं एवढं माझ्या अनुभवातून मी सांगतो त्याला.
आणि व्हिडिओ जर आवडला तर Lok udyog यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.